Hello, good morning. तर आज वाजले सकाळचे साडे दहा आणि मी साडे दहा वाजता ब्लॉग स्टार्ट करते, कारण मी काहीच आवरलेलं नाही आहे. आणि ब्लॉग स्टार्ट करायच्या पहिले मी तुम्हाला मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते मनापासून. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस खूप छान जावो. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर करायला विसरू नका. सकाळी फक्त सई आणि माही गेलेले, सागरान त्यांनी डबा नेलेला नाही आहे, पण मी भाजी केली आहे, पोळ्या बाकी आहे. आणि मी काहीच आवरलं नाही, थोडं लोळली होती, बरं वाटत नव्हतं म्हणून. आता थोडं बरं वाटतंय, तर मग म्हटलं चला काम स्टार्ट करू. काम स्टार्ट करूया तर म्हटलं तुमची आठवण आली, तुम्हाला माझे फॅमिली आहात तुम्ही, तुम्हाला कसं सोडून चालेल. तर चला माझ्यासोबत मस्त ब्लॉग स्टार्ट करूया. आणि मला तर माहिती आहे मला तुमची सपोर्टाची फार गरज आहे. जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता आता मी माझं घर दाखवते, काय पसारा चालू आहे आणि इथे देवांचं गाणं चालू आहे जे मला फार आवडतं. मी काम करत असताना टी व्हीवर गाणे लावून देते, जेणेकरून मन शांत राहतं, प्रसन्न राहतं. आणि तुम्ही बघू शकता बेडरूमची हालत, कपडे आणि पुढचे रूमची हालत. आणि आता मी आली आहे किचनमध्ये. किचनमध्ये सगळं पसाराच झालेला होता सकाळी सकाळी. आणि मी भाजी बनवलेली होती पण पोळ्या बनवलेल्या नव्हत्या. सागरन त्यांनी डबा नेला नव्हता, त्यांना काम होतं तर येणार होते पण ते येऊ शकले नाही, संध्याकाळी डायरेक्ट आले. मग त्यांनी तेव्हा जेवण केलं. आणि इथे बघू शकता मी सगळं पसारा उचलून उचलून ठेवते, जेणेकरून माझं पसारा कमी होऊन जाईल. आणि भाजी वगैरे काढून घेते, जेणेकरून मला पसारा भांडे मोकळे होऊन जातील घासायला. साय काढून ठेवलेली आहे आणि मी बाउलमध्ये काढून ठेवते. आणि एकदा कचऱ्याचा डबा क्लीन करून घेते, थोडंसं ओलासर वाटत होता म्हणून, आणि पिशवी लावून दिली, पेपरने क्लीन करून पेपर टाकून दिले. आणि एकीकडे भांडे वगैरे घासून घेते मी आता फटाफट, कारण की जेवढं कामाला उशीर होईल तेवढाच वेळ होऊन जातो आणि फास्टली कामं करावं लागतात. तुम्ही कसे कामं करता काय माहीत नाही, पण मी तर याच प्रकारे करते. एकीकडे मी भांडे धुवून घेते आणि एकीकडे लगेच घासायला घेते. काही जण या प्रकारे करतात की पहिले भांडे धुवून घेतात, स्वच्छ बेसिंग घासून घेतात आणि सगळे भांडे घासून बेसिंगमध्ये ठेवतात आणि मग ते सगळे एकदम धुतात. या प्रकारे बरेच जण करतात. तुम्ही करत असाल तर मला नक्की सांगा, मला तसं जमत नाही. आणि एकीकडे किचन मी पुसून घेते, मिक्सरचं मिक्सर पण पुसून घेते, कारण की कधीचं मी त्याला पुसलंच नव्हतं. की रोज म्हणतो पुसेल पुसेल पुसेल, पण वेळ होऊन जातो, पुसणं राहून जातं. आणि मी थोडंसं घसणीने घसून आणि मग स्वच्छ क्लीन करून पुसून घेते आहे.
आणि मी वायरही पुसून घेते, जेणेकरून ते वायरवर घाण असेल ती बी निघून जाईल, चिकट असेल तेही निघून जाईल. आणि इथे मी प्रयत्न केला फक्त पुसून घेण्याचा, पण पाहिलं तर शेवट आपल्याला घसावंच लागणार आहे. मग घसून मी थोडं परत पुसून घेते, जेणेकरून जे जळालेलं काही असेल तर ते निघून जावं एवढ्याकरता. आणि सगळे भांडे घासून झाल्यानंतर भांड्यांच्या खाली पण खूप घाण किंवा कधी पाणी असतं, त्यामुळे तेही पुसून घेते. आणि सोबतच स्टाईल पण मी एक हात मारून पुसून घेते आहे. पुढं वेळ मिळो ना मिळो, का स्पेशली काम ते करण्यासाठी कधी कधी वेळ मिळत नाही. आणि इकडे जिथे पाण्याचं जार ठेवलेलं आहे त्याच्या खाली खूप घाण होऊन जाते पाणी जाऊन जाऊन. असे हे खूप छोटं आहे हाईटला, त्याच्याने खूप घाण होते आणि पाणी डायरेक्टली तिकडे जातं. तर हे कंटिन्यू रोज घासावंच लागतं, त्याशिवाय होत नाही. आणि सोबतच मी आता सगळं घासून आणि धुवून घेते आहे, जेणेकरून जी घाण असेल ती निघून जावी. आणि एकीकडं फडकं धुवून चून मी वाळत टाकून दिलं. आणि इथे स्टूल आणून ठेवला, तसंही नाही तो उचलून ठेवला आहे. एकीकडे झाडू घ्यायचा आहे आणि झाडू मारून घ्यायचं आहे मला. सगळं किचन बिचन क्लीन झाल्यानंतर मी झाडू मारून घेते बेडरूममधनं, हॉलमधनं आणि दोघं बेडरूममधनं मी झाडू मारून काढते. आणि छान असं स्वच्छ झाडू मारून झाल्यानंतर मी आता आले बाहेर, कारण बाहेरही खूप घाण झाली. अजून इथे कामाला लेडीज लागलेली नाही आहे, कोणी लावली नाही आहे, कारण की अजून जेवढे बिल्डिंगमध्ये मेंबर पाहिजे तेवढे आलेले नाही. त्यामुळे मी इथे माझंच मी क्लीन करून घेते, कारण माझे पोरं खेळतात म्हणून. तर मी इथे पूर्ण पार्क लिफ्टपासून पूर्ण झाडून भरून घेते. आता हॉलमधलं आवरून घेते. गालीचा उचलून बाहेर झटकून ठेवला आहे आणि जेणेकरून मग इथे जागा मोकळी होऊन जाते घाण झाडायला. सोफ्याखाली वगैरे सगळं काढून घे घेते मी, कारण की इथे घाण खूप चालली जाते सोफा ओपन असल्यामुळे. तर सगळे मी झाडून सगळे कानी कोपरे झाडून घेते आहे आणि व्यवस्थित भरून घेईल मी. भरून झाल्यानंतर मी आता इथे फरशी पुसायला घेतली. तर माझं फरशी पुसायचं मॉफ खराब झालं आहे, त्यामुळे मी हाताने फरशी पुसते आहे. वास्तविक हाताने फरशी पुसलेली ही क्लीन निघते मॉफपेक्षाही आणि कानी कोपरे व्यवस्थित निघतात. तुम्ही बघू शकता मी हाताने फरशी पुसून घेते. मला आता सवय नाही राहिली आहे फरशी पुसायची. मी आता किती वर्षानंतर हाताने फर्स्ट टाईमच फरशी पुसते असं म्हटलं तरी चुकीचं नाही, कारण मी फरशी कधीची पुसलेलीच नाही आहे. तर मी आता फरशी फटाफट पुसून घेते हाताने. जीवावर येतं पण सवय पडल्यानंतर पडून जाईल परत. तर हाताने फरशी पुसलेली कधी स्वच्छ आणि क्लीन दिसते फरशी. दोन दिवस नंतर नाही बी पुसली तरी चालते, एवढी क्लीन असते, तेवढीच मॉफनी नसते आणि आपण आळशी होत जातो. ते झाल्यानंतर मी आंघोळ वगैरे करून तयारी वगैरे करून घेतलेली आहे. आणि इथे मी राहिलेले कपड्यांच्या घड्या घालते, कारण मला थोडासा वेळ होता शाळेत पोरींना घ्यायला जायला.
दहा मिनटं होते तोपर्यंत म्हटलं मग मी कपड्यांच्या घड्या घालून घेते. तर कपड्यांच्या घड्या घालून घेत आहे आणि मोहितचे कपडे होते ते मी एक्स्ट्राचे बाजूला काढले. सागर आणि त्यांचे प्रत्येकाचे कपडे वेगवेगळे काढले, कारण प्रत्येकाच्या कपाटात वेगवेगळे जातात. आणि इथे सगळे कपडे बाजूला काढून झाल्यानंतर मी ठेवून देईल. घड्या घातल्यानंतर मी सगळे चेक करून मग घड्या घालते आणि सगळे कपडे आता मी ठेवून देईल ज्याचे ज्याचे. फक्त मोहितचे कपडे राहिले ते पलंगावरच ठेवले. मोहित येणार होता संध्याकाळी, तर त्यामुळे मी बाजूला ठेवले. आता मी इथे गॅलरीचा दरवाजा वगैरे लावून निघाली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि चला.